नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत. सर्वांचा तलाठी एक्झामचा अभ्यास कसा सुरू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. याच अभ्यासाच्या धर्तीवर आजचा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते म्हणजेच आपले PYQ. तर आपण सगळेच सध्या गोंधळात पडलेला होतो, म्हणजे अभ्यास, आपली परीक्षा कशी होणार, परीक्षेला टॉपिक कोणते महत्त्वाचे द्यायचे, परीक्षेत येणारे टॉपिक सगळ्यात जास्त महत्त्वाचे कुठले, कशावर भर द्यावा आणि कशा पद्धतीने अभ्यास करावा. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे PYQ. म्हणजेच मागच्या वर्षी जे TCSने जे वेगवेगळ्या एक्झाम घेतल्या त्याच्यामध्ये जे त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत याचा सराव. हा गोष्ट आणि हा जो घटक आहे जो आपण मागच्या वर्षीचे प्रश्न सोडवणार आहे तो सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आपण स्वतःच्या नोट्स काढून अभ्यास करणं हे तर तेवढंच गरजेचं आहे, ते तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबरीने जे आपले मागचे प्रश्न येऊन गेलेले आहेत ते सोडवणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण प्रश्न हाताखालून जातात, तेच सेम प्रश्न येणार का नाही. आता बरेच जण मी पुस्तकात जेव्हा PYQचं बुक घ्यायला गेले होते तेव्हा तिथल्या त्या दुकानदाराने सांगितलं, एक पुस्तक मला दाखवलं त्यांनी, हे एवढं करा बास, याच्या बाहेर येणार नाही. म्हणजे त्यांनी काय बोलले की हे PYQ सगळे करा तुम्ही, ते महत्त्वाचे आहेत, पण ते तसेच्या तसे प्रश्न आपल्याला विचारले जातील का नाही, हा आपला गोड गैरसमज आहे की मागचे आलेले प्रश्न रिपीट होतात, रिपीट होऊन होऊन किती होणार आहेत, 1 2 होतील, 3 होतील, 4 होतील, हार्डली 10. याच्यावर रिपीट ते करू शकतात का नाही, शक्यच नाही, होऊ शकणार रिपीट. आहे तसे क्वेश्चन रिपीट होणार नाहीत. फक्त आपल्याला PYQची मदत कशासाठी होणार आहे, एक परीक्षेचा फॉर्मॅट बघण्यासाठी, परीक्षा कशा प्रकारे असणार आहे, कोणत्या घटकाला किती वेटेज दिलेला आहे, कोणता घटक त्यांनी महत्त्वाचा मानलेला आहे, अभ्यासाचं जे स्वरूप आहे वेगवेगळ्या घटकांचं, सामान्य ज्ञान जो आपला घटक आहे त्याच्यामधल्या वेगवेगळ्या विषयाचं घटक, त्याचं स्वरूप आहे, त्याच्यामध्ये कुठले प्रश्न विचारलेले आहेत, कशा पद्धतीने विचारलेले आहेत, या सगळ्या घटकाचं विश्लेषण करण्यासाठी आपल्याला हे जे PYQ आहेत ते महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळेच PYQ हाताखालून गेल्यानंतर PYQचा सगळ्यात जास्त उपयोग कुठे होणार आहे आपल्याला, ते म्हणजेच गणित बुद्धिमत्तेला. गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न जरी वेगळे आले तरी PYQ आपण जसे जसे सोडवतो, जसे जशी आपली प्रॅक्टिस जास्त होते तसं तसं आपल्याला पटकन पटकन ग्रहण करण्याची, आकलन करण्याची क्षमता वाढते. PYQ आपण जवळजवळ 25 PYQला आपल्याला सोडवायला सुरुवातीला 1 तास लागला, तर ते आपण फास्ट फास्ट जेवढे जास्त सोडू तेवढा आपला टाइम कमी होऊन होऊन अर्ध्या तासापर्यंत आपण तो घेऊन यायचा. म्हणजे अर्ध्या तासात आपले जेवढे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत तेवढे सगळे सॉल्व्ह झाले पाहिजेत, हे टार्गेट ठेवून आपण PYQ सोडवायचे, जेणेकरून आपली जी बौद्धिक क्षमता आहे आणि ग्रहण आकलन करण्याची क्षमता आहे ती वाढली पाहिजे. याच्यासाठी PYQ आपल्याला जास्तीत जास्त सोडवायचे आहेत. तर ते कसे सोडवायचे, कुठून सोडवायचे, खूप जणांना प्रश्न असतो की PYQ आपण उपलब्ध कसे करायचे. तर बाजारात खूप सारे असंख्य पुस्तकं आता बाजारात आलेली आहेत. असंख्य, आता मी शब्द वापरले असंख्य, इतके असंख्य नाहीत, ठराविक प्रोडक्शनचे आहेत चांगले पुस्तकं.
त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आमच्या सरांनी आम्हाला सजेस्ट केलेलं होतं ते लोकसेवाचं आहे. त्याच्यानंतर मी दुकानात जेव्हा गेले पुस्तक आणायला तेव्हा मी जवळजवळ ते PYQचं बुक निवडण्यासाठी अर्धा तास घालवला. पूर्ण 3-4 पुस्तकं मी समोर घेतले, त्याचं चांगलं विश्लेषण तिथं बघितलं, कोणत्या टॉपिकवर याच्यात प्रश्न विचारलेले आहेत, सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत का, विश्लेषण कसं दिलेलं आहे, स्पष्टीकरण प्रत्येक प्रश्नाचं कसं दिलेलं आहे, आपल्याला समजेल या दृष्टीचं विश्लेषण आहे का, याची आकलन क्षमता आपल्याला येते का, हे सगळं त्या दुकानात मी पुस्तकं चाळले 3-4 आणि मग मी पुस्तक निवडलं. ते तुम्ही दुकानात जा, प्रत्येकाच्या क्षमतेनुसार म्हणजे प्रत्येकाच्या विचार क्षमतेनुसार तुम्ही पुस्तक निवडा एखादं PYQचं. इकडे तिकडे इकडे तिकडे PYQ आपल्याला कुठेच भेटणार नाहीत. एखादं पुस्तक घ्यायचं PYQचं. TCSचे PYQ आपल्याला सहज उपलब्ध होऊ शकतात, पण IBPSचे PYQ सहजासहजी आपल्याला उपलब्ध होत नाहीत. ते ठराविक जे PYQ असतात तेच आपल्याला भेटतात. त्याच्यामुळं एखादं चांगल्या प्रोडक्शनचं बुक घ्या तुम्ही आणि त्याच्यातून PYQ सोडवायला सुरुवात करा. रोज टार्गेट ठेवून 1 ते 1.5 तास PYQसाठी द्या. कमीत कमी 1 तास तरी PYQसाठी द्या. मग भले त्याच्यात तुम्ही 3 दिवसाचं नियोजन करा, आज एक विषय उद्या एक विषय, ठराविक प्रश्न उद्या सुरुवातीला 25 होतील, नंतर 50 होतील, नंतर 1 तासात आपला स्पीड वाढत जाईल, नंतर 1 तासात जवळजवळ आपले 100 ते 150 प्रश्न आपण क्रॉस करू शकतो, इतकी आपली प्रॅक्टिस त्याच्याने होऊ शकते. आता राहतो प्रश्न व्हिडिओमधून आपले PYQ किती कंप्लीट होणार आहेत. मी आता ऑनलाईन क्लासबद्दल सुद्धा माझ्या थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे मी कुठे लावला होता ऑनलाईन क्लास ते. तर आमच्या सरांनी आम्हाला गायडन्स काय केलं होतं की तुम्ही PYQ जेवढे ऑनलाईन बघून पाहून सोडवू शकता त्याच्यापेक्षा महत्त्व तुम्ही स्वतः PYQ सोडवायला द्या. आपण ऑनलाईनमध्ये जेव्हा PYQ पाहतो किंवा सर एखाद्या आपल्या ऑनलाईन आपल्याला घेत असतात तेव्हा त्याच्यात जास्तीत जास्त आपण किती PYQ सोडवू शकतो, 30 ते 35, याच्यापेक्षा जास्त 1 तासाच्या वर क्लास नसतो. 1 तासाच्या जेवढा तो टाईम आहे त्याच्यामध्ये आपले 30 ते 35 PYQ होऊ शकतात. याच्यापेक्षा आपल्याला स्वतः PYQ वाचून सोडवणं हे खूप खूप फायदेशीर ठरतं. कारण जेव्हा आपल्या एका तासात 30 PYQ होत आहेत तेव्हा आपण स्वतः जेव्हा सोडवतो तेव्हा तेच PYQ आपले 50 ते 100पर्यंत टार्गेट आपलं जाऊ शकतं एका तासात. त्याच्यामुळे स्वतः PYQ सोडवण्यात भर द्या सगळ्यांनी. आमच्या सरांनी जेवढे काही आपले PYQ आहेत, एक्झामचे जे पेपर आहेत ते सगळे आम्हाला प्रॅक्टिससाठी प्रोव्हाइड केलेले आहेत. खूप सारे टेस्ट सरांनी दिलेले आहेत सोडवायला, जे आपण मोबाईलमध्ये सोडू शकतो. त्याच्या प्रिंट देतात, प्रत्येक जे टॉपिक होतं त्याच्या घटकाच्या प्रिंट सर देत असतात. आणि क्लासबद्दल सांगायचं झालं तर मी क्लास लावलेला आहे, तुम्ही यूट्यूबवर सुद्धा सर्च करू शकता. सरांचे खूप छान छान व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. नांदेडचे सर आहेत पवन देशपांडे सर, ही त्यांची अकॅडमी आहे ऑनलाईन अकॅडमी, त्याच्यावर मी ऑनलाईन क्लास लावला होता. मी सुद्धा यूट्यूबमार्फतच सरांकडे गेले होते. यूट्यूबला सहज जेव्हा आपली टेट एक्झाम झाली त्याच्यानंतर व्हिडिओ बघत होते, कोणत्या प्रश्न माझा कसा झालेला होता, विश्लेषण बघत होते प्रश्नांचं. तेव्हा सरांचा व्हिडिओ माझ्या बघण्यात आला आणि मला तो व्हिडिओ सरांचं शिकवणं खूप असं चांगलं वाटलं टेक्निकली आणि सगळ्याच दृष्टीने. त्याच्यामुळे मी सरांना यूट्यूबवरून फोन लावला, त्याच्यावर नंबर घेऊन. तेव्हा सर बोलले तुमचं अकॅडमीत welcome आहे, कधी तुम्ही लावू शकता. आणि लगेच 2 दिवसात मी अकॅडमी जॉईन केली, कारण मला ऑफलाईन अकॅडमी लावायची होती, पण घरचं सगळं पाहून, मुलींच्या शाळा बघून ऑफलाईन अकॅडमी शक्य नव्हती. त्याच्यामुळे मी ही ऑनलाईन अकॅडमी लावायचा निर्णय घेतला. आणि खरंच या अकॅडमीतून, ह्या सरांच्या व्हिडिओतून, सरांच्या क्लासमधून खूप छान ग्रोथ झाली. इतकं टेक्निक भेटलं. आपला जो अभ्यास असतो त्या आपलं बेनिफिट जे असतं परीक्षांना ते आपल्याला जवळजवळ 70-80% द्यावं लागतं. 20% बेनिफिट हे सरांचं असतं. कुठं मार्गदर्शनाला, आपण कोणत्या रस्त्याने गेलं पाहिजे, तुम्ही सिलेबस कोणता कसा येणार आहे, आपल्यापेक्षा जास्त त्या करंटमध्ये असतं. त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीचं करंटली ज्ञान असतं की ह्या परीक्षा झालेल्या आहेत, त्याला हे प्रश्न विचारले गेलेले आहेत, या घटकावर अशा पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले आहेत. ह्या सगळ्या मार्गदर्शनासाठी आपल्याला गरज असते क्लासची. त्याच्यामुळे क्लास केल्यावरच चांगले मार्क पडतील, पास होईल असं नाही, फक्त आपल्याला मार्गदर्शनासाठी क्लासची आवश्यकता असते. 20% क्लासमधून 80% आपलं असं जेव्हा आपलं सांगड बसते, असं कॉम्बिनेशन बसतं, तेव्हा आपण एक्झाम क्रॅकपर्यंत पोहोचतो. त्याच्यामुळे हे 20% जरी 20% मी म्हणणार नाही, पण जवळजवळ 70-80% सरांनी आम्हाला दिलेलं आहे. खूप इतके सुंदर सुंदर व्हिडिओज, एक्सप्लेनेशन, गणिताच्या टेक्निक, हे सगळं सरांनी खूप छान पद्धतीने आम्हाला दिलेलं आहे. आणि जे काही आहे त्यांचं ते जेन्युअन आहे, व्यवस्थित आहे. ही तुम्ही ट्रिक वापरा, तुम्ही 10 मिनिटात क्वेश्चन सोडवाल, या गोष्टींवर सरांचा आमच्या कधीच भर नसतो. एकदम व्यवस्थित सहजरित्या होणारं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे. आणि खास तलाठी एक्झामची ही बॅच आहे आणि तलाठी एक्झामच द्यायसाठी म्हणून मी ही बॅच लावली होती. खूप छान असं मार्गदर्शन सरांनी या बॅचमधून केलेलं आहे. सध्या रिसेंटली सुद्धा सरांची बॅच एक नवीन लॉन्च झालेली आहे, तुम्ही यूट्यूबवर जाऊ शकता, बघू शकता. आणि याच क्लासमधून माझं इंग्लिश तेवढं परफेक्ट झालेलं आहे. सगळीकडे तुम्ही व्हिडिओ बघता सरांचं, यूट्यूबला सुद्धा बघा तुम्ही, 11 क्लब म्हणून सरांचं रोजचे डेली PYQ असतात, रोजचं डेली मार्गदर्शन असतं. खूप छान पद्धतीने इंग्लिशची माझी भीती तर सरांनी इतकी व्यवस्थितरित्या काढलेली आहे की कोणताही इंग्लिशचा ग्रामॅटिकलिटी प्रश्न, जो ग्रामरच्या दृष्टीने येणारा प्रश्न आहे तो मी सहजरित्या आता सोडवू शकते. त्याच्यानंतर व्होकॅब म्हणाल तर दर शनिवार रविवारी व्होकॅब सर घेतात आणि खूप छान पद्धतीने ते व्होकॅबसुद्धा सर कव्हर करून घेणार आहेत. 5000 व्होकॅबचं सरांनी टार्गेट दिलेलं आहे. अशी ही ऑनलाईन बॅच लावलेली होती, कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो ऑनलाईन बॅचमध्ये अभ्यास कव्हर होतो का, अभ्यास चांगला होतो का. खूप जणांना मनात धाकधूक असते आणि माझ्यासुद्धा मनात होती सुरुवातीला जेव्हा मी ऑनलाईन, कारण ऑनलाईन कधी याच्या आधी केलेलंच नव्हतं. जेव्हा कॉलेज होतं BPEdचं तेव्हा केलं होतं ऑनलाईन, पण ते झूम मीटवर, कॉलेजचं वेगळं आणि प्रायव्हेट क्लासचं वेगळं, फर्स्ट टाईम क्लास लावत होते ऑनलाईन. त्याच्यामुळं ही क्लासची ऑनलाईनची भीती एकदम निघून गेली आणि खूप सरांनी इतकं छान मार्गदर्शन केलेलं आहे. अजूनसुद्धा नवीन बॅच सरांची आहे, तुम्ही जाऊन यूट्यूबला सुद्धा तुम्ही बघू शकता सरांचे व्हिडिओज किती चांगले आलेले आहेत ते. आमची ही अकॅडमी आहे ती खूप अशी अविरत सरांसाठी कार्यरत असते. सकाळी 6 वाजल्यापासून त्याच्यावर लेक्चर सुरू असतात, वेगवेगळ्या बॅचचे वेगवेगळे लेक्चर असतात.
गणिताचं म्हणाल तर रात्री 9 वाजता लेक्चर सुरू होतं, ते कधी कधी 12 वाजेपर्यंत लेक्चर सुरू राहतं. इतकं इतकं ते मॅथ आणि बुद्धिमत्तेचं सर इतकं छान पद्धतीने समजावून सांगतात, कधी 2 तास निघून गेले हे कळत नाही लेक्चर सुरू असताना. त्याच्यानंतर इंग्लिशचं म्हणाल तर माझं सगळ्यात बेस्ट इंग्लिश करून घेणारं म्हणजे बाला सर. आम्ही बाला सर म्हणतो त्यांना. खूप छान पद्धतीने सरांनी इंग्लिश एक्सप्लेन करून घेतलेलं आहे. पूर्णच टीम आमची, GKचे सर, मराठीचे सर, सगळीच पूर्ण टीम खूप सुंदर भेटलेली आहे ऑनलाईन क्लासमधून मला. ह्या व्हिडिओमधून एवढंच सरांना thank मनापासून बोलेन की सर खूप छान तयारी तुम्ही करून घेतायत आमची. PYQचं म्हणाल तर सर्वांनी PYQचं बुक घ्या आणि या बुकमधूनच सर्वांनी, म्हणजे तुम्ही जे पुस्तक घेताल त्याच्यामधूनच PYQ खूप सारं सोडवा. रोज टार्गेट ठेवा, 1 तासाचं टार्गेट ठेवा, एका तासात एवढे एवढे PYQ आपले कंप्लीट झालेच पाहिजे. हे मी घेतलेलं आहे TCS format म्हणून. खूप सारे पुस्तकं बघितल्यानंतर मला याच्यातले थोडं विश्लेषण जे आहे ते चांगलं वाटलं, त्याच्यामुळे हे घेतलं. त्याच्यानंतर बी पब्लिकेशनचं सुद्धा प्रकाशन जे आहे TCSच्या प्रश्नपत्रिकाचं ते सुद्धा खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर लोकसेवा प्रकाशनचं PYQ आहे ते सुद्धा खूप चांगलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही PYQ घ्या, सर्वांनी सोडवा, सर्वांना अभ्यासासाठी बेस्ट ऑफ लक. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला सर्वांनी. भेटूया पुढच्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.